Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Expired. Expiredचा मराठीत अर्थ कालबाह्य, संपणे, संपुष्टात येणे, श्वास बाहेर सोडणे, मरणे, काळ संपणे किंवा मुदत संपणे होत आहे. Expiredला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My US visa expired one year ago. दुसरा वाक्य आहे, The validity of your passport has expired. तिसरा वाक्य आहे, He expired at midnight. चौथा वाक्य आहे, The lease agreement of the flat expired on June 14th.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.